मित्रांनो, आता आपण मनाचे श्लोक क्रमांक अडतीस मधील समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. मना प्रार्थना तूजला एक आहे, रघूराज थक्कीत होऊनि पाहे. अवज्ञा कदा हो यदर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ति कीजे. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की, हे मना, तुला एक विनंती आहे. तू रघुराजाकडे आश्चर्याने थक्क होऊन पाहत राहा. माझ्या विनंतीचा कधीही अस्वीकार करू नकोस. हे मना, तू प्रभू रामाजवळच कायमची वस्ती कर. मित्रांनो, ईश्वराची भक्ती कोणत्याही कर्मफळाची अपेक्षा न करता श्रद्धा व समर्पित भावाने करावी. समर्पित भावाने ईश्वराची सेवा केल्याने त्याच्याकडनं मिळणारं प्रेम हे खरंच थक्क करणारं असतं. ईश्वराप्रती हे समर्पण निर्माण होण्याकरिता सतत त्याचं नामस्मरण व चिंतन करत राहावं व या मनाची वस्ती कायम राम नामाच्या सानिध्यातच राहावी. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि हे मन, तुमसे एक अनुरोध है, तुम आश्चर्य से रघुराजा को देखते रहो, मेरे अनुरोध को कभी अस्वीकार मत करना. हे मन, तुम सदैव भगवान राम के पास निवास करो. दोस्तों, ईश्वर की भक्ति बिना किसी कर्मफल की आशा किए विश्वास और समर्पण के साथ की जानी चाहिए. समर्पित भाव से परमेश्वर की सेवा करने से उनसे प्राप्त होने वाला प्रेम सचमुच अद्भुत है. ईश्वर के प्रति इस समर्पण को विकसित करने के लिए निरंतर उनका नामस्मरण और ध्यान करती रहे और इस मन को सदैव राम नाम के पास ही रहने दे. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, O mind, I have a request from you. You keep looking at Raghuraja in wonder. Never reject my request. O mind, you always dwell near Lord Rama. Friends, worship of God should be done with faith and devotion without expecting any reward for it. By serving God with devotion, the love we receive from Him is truly amazing. To develop this devotion towards God, constantly chant His name and meditate on Him. And let this mind always reside in the presence of the name of Ram.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि Maitri Dosti Corner हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.